श्रेया आलेले. अरे वा, मेडल घेऊन आलेले. गाईज, या जेवायला पनीर रोटी. गाईज, हा कुत्रा बघा किती छान आहे. हाय गाईज, Renuka Gaikwad चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज श्रेयाला सोडवायला निघालेली होती स्कूलला. शाळेमध्ये स्पोर्ट डे होते. बसमध्ये बसलं का जरा बरं वाटतं आणि बसमध्ये खूप गर्दी होती, कारण की डोंबिवली बसला ना भरपूर सकाळी सकाळी गर्दी असते. आणि आम्ही आता बसायला जागा भेटली म्हणून दोघे पण निवांत बसलेलो होतो आम्ही. बाय, आम्ही दोघं चालत चाललेलो आहे आता. जिमखाना मैदानावर हिला सोडायचं आहे. श्रेया चाललेले आहे. जसे आम्ही चालतो तसे ते उडतात बघा. <laughs> गेले, बसले दुसरीकडं. श्रेयाचे स्पोर्ट्स डे म्हणून ती चालली आहे. जिमखाना मैदानावर तिला सोडायला आलेली आहे. हाय गाईज, मी आता निघालेले बहिणीच्या घरी जायला. श्रेयाला जिमखाना मैदानावर सोडलेला आहे. आता मी जाते मोठ्या बहिणीच्या घरी. ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. चला आता डोंबिवलीवरून आपण ट्रेनला जाऊया. गाईज, मी डोंबिवली स्टेशनला पोहोचलेली आहे. इकडून जाणार आहे मी आता कल्याण स्टेशनला. चला गाईज, मी आता तिकीट काढते. तिकीटला पण भरपूर रांग लागलेली होती. फायनली मला आसनगाव ट्रेन भेटलेली आहे. ट्रेनला काही एवढी गर्दी नव्हती, नऊचा टायमिंग होता म्हणून. फायनली मी ट्रेनमध्ये बसलेली आहे आणि फास्ट ट्रेन मला भेटलेली आहे. हा ठाकुर्ली स्टेशन गेला आहे मध्ये. फायनली मी आता कल्याण स्टेशनला उतरते. गाईज, मी कल्याण स्टेशनला पोहोचलेली आहे. निघते. अशी गर्दी बघा. मार्केट भरलाय सकाळी सकाळी.
गाईज, मी आता पोहोचले बहिणीच्या घरी. असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. थोड्याच वेळात मी आता पोहोचणार आहे. गाईज, इथे म्हातारे लोक बघा कसे टाळ्या वाजवून एक्सरसाइज करतात आणि ते रोज रोज एक्सरसाइज तिथे करत असतात आणि असे एका एकाच्या बारीने ते लोक खायला मागवत असतात. तर असे त्यांची एक्सरसाइज चालू असते आणि तो प्रचार बघा इथे करतात आणि प्रचार गाणी ऐकून ते लोक प्रचार करतात आणि नाचून दाखवतात सर्वांना. तर इथे झटपट पटापट असे गाण्याच्या स्वरूपात ते लोक प्रचार करतात. काही इलेक्शनचा प्रचार आहे हा. बघा कसाच ना करतात. तर मी आज आलेले बहिणीकडे आणि बघा मिटू मिटू ए काय घ्यायला दिले खाऊ? तिल आहेत काय मग? इथे बसलेली चाय प्यायला. एक साईडला खिचडी आहे. चला गाईज, या चहा प्यायला. खिचडी. गाईज, आता मी घरी निघालेली आहे. बहीण येते स्टेशनपर्यंत सोडवायला. चल, सकाळी आलेली श्रेयाला सोडून आता घरी निघते मी. पिशवी घेतल्या ना?
हो.
मला आठवण हो.
बसली?
गाईज, आता मी निघालेलो आहे. योगीधामला आलेले आहे मी. चाललोय घरी. व्ह्यूज बघा किती छान आहे.
मग आता घरी येशील डायरेक्ट?
गाईज, मला रेश्मा सोडवायला आलेले, ते तर गेले घरी आणि ते फायनली मला इथे ट्रेन भेटलेली आहे. फास्ट ट्रेन आहे, डायरेक्ट डोंबिवलीला थांबणार आहे.
गाईज, बसमध्ये बसलेले आहे निवासी.
डोंबिवलीला उतरले आणि तिथून मी डायरेक्ट आता बसला बसायला आले.
गाडा सर्कलला उतरते, तिकडून उतरून मग जिमखान्याला जाते.
निवासी बस भेटलेली आहे मला, डायरेक्ट गाडा सर्कलच्या इथे सोडेल.
गाईज, परत आता जिमखान्याजवळ चाललेली आहे मी श्रेयाला घ्यायला. मिस्टर डी आय शाळा सुटलेली आहे जिमखान्याजवळ, तर श्रेयाला घेते आणि जाते. श्रेया आलेले आहे. अरे वा, मेडल घेऊन आलेले. कशामध्ये? हां काय, मग दुसऱ्या कशामध्ये जिंकली नाही काय? इकडे आहे ना पिलो. काहीच इथे बसलेली आहे मी. श्रेया परत गेले फ्रेंड जवळ. टीचर लोकांचा फोटोशूट चाललेला आहे. ग्राउंड खूप मोठा आहे. श्रेया खूप खुश झालेली आहे मेडल भेटलाय म्हणून. महाराजांचा पुतळा मस्त गाडा सर्कलला आहे. खूप ऊन आज लागतोय.
बस भेटली आणि आम्ही उतरलो आहे विको नाक्याला आणि हे मला घ्यायला येणार होते, यांची वाट बघत बसले मी इथे. बघू आता किती वाजता येतात ते घ्यायला आम्हाला.
हे घ्यायला आलेले होते आम्हाला. आम्ही आता घरी निघालेलो आहे.
गाईज, डिमांडला आलो बघते. सामान घ्यायला आलेलं डिमांडमध्ये.
मला पण <laughs> पण तुला हवाला चालेल का?
यो चालेल त्याला.
चालेल काय?
हम्म.
घेतला तर बरा, नाही घेतला मग काय ग पिलू?
नाही, घेईल घेईल तो. चालेल ते, योच घे. मी कोक घेऊन आलो.
काय
कसं आहे?
काय कोक
कोक कोक थंडा.
नका का थंडा वगैरे घेणार पण नाही.
नाही नाही, मला आणतो घेऊन. शंभर.
काहीच गर्दी कमी आहे.
हो किलो.
काय?
लय खुश होतो.
कितीला? श्रेय शो चालेल का बघ तुला. असं आहे. गाईज, हा कुत्रा बघ किती छान आहे.
साडेतीन हजार भाडं आहे, लाईट पण त्याच्यातच आहे. <laughs> किती वापरा मग.
पन्नू आहे माझा यो. चायनीज आणला ना, बसलो जेवायला.
जेवून उठले गेले
चायनीज खाऊन
ॲपल खायला.
मी सोडलाय बघा पायनॅपल. या खायला.
पायनॅपल खायला या.
आज जेवणामध्ये बटर रोटी आणि पनीर. या जेवायला. चला, ब्लॉग आपण इथेच एंड करूया. ब्लॉग जर आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच भेटूया नवीन नवीन व्हिडिओला. तोपर्यंत बाय.